नमस्कार, मी Smita Sable तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला राहुरी येथे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये घेऊन आले आहे आणि हे मंदिर अतिशय सुंदर आहे. येथील वातावरण अतिशय प्रसन्न आहे. चला तर मग आता आपण दर्शन घेऊया. येथील मंदिरामध्ये रोज महादेवाच्या पिंडीवर फुलांची सजावट असते. या सुगंधाने मन अगदी प्रसन्न होऊन जाते. येथील नागदेवता अतिशय मनमोहक आहेत. या मंदिराच्या शेजारीच वीरभद्र आणि बिरोबा मंदिर देखील आहे. त्याचप्रमाणे इतर देखील छोटे छोटे मंदिर आहेत. या मंदिरामध्ये स्त्रियांनी आत जाण्यास मनाई आहे. हे मंदिर श्री स्वामी समर्थ मंदिराच्या अगदी जवळ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत.